जय जय रघुवीर समर्थ. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. जगामध्ये सत्य काय आहे आणि असत्य काय आहे? पहा, असं नेहमी आपण एक लक्षात ठेवावं की मी माणूस आहे, मी चालता बोलता माणूस आहे, हे अर्धसत्य आहे. पण माझ्यामध्ये तो ईश्वर आहे हे पूर्ण सत्य आहे. आणि मग पूर्ण सत्य आपल्याला शोधायचं आहे. अपूर्ण सत्याच्या पाठीमागे जायचं नाही. अपूर्ण सत्याचा आपण कधी पाठलाग करायचा नाही. अपूर्ण सत्य आपल्या मागे धावत असतं आणि आपणही त्याच्या मागे धावत असतो. पण पूर्ण सत्य काय आहे? कारण अपूर्ण क्रिया, मना सर्वथा सत्य सांडू नको रे, असं जेव्हा समर्थ म्हणतात, मला जे माहिती आहे, मला ज्याची कल्पना आहे, सत्य आपल्याला वाटलं किंवा समजलं तर ते सत्य आहे, पण अनुभवाच्या कसोटीवरती टिकलं पाहिजे. सत्याची नेहमी अनुभूती घेता आली पाहिजे आणि सत्य जे आहे हा माझा स्वतःचाच अनुभव असला पाहिजे, स्वतःची माझी तशी धारणा असली पाहिजे. आणि समर्थ इथे उपदेश करतात की मना, आणि मनाला उपदेश करणं फार महत्त्वाचं कार्य समर्थांनी केलं. इतरांना उपदेश करणं सोपं असतं, इतरांना सांगणं सोपं असतं, इतरांना सांगताना त्याची धारणा काय असते ती त्याला माहिती नसते. पण समर्थ असं म्हणतात की मना सर्वथा म्हणजे कधीही तू मनामध्ये असत्याचा विचारही येऊ देऊ नकोस. पहा, मनामध्ये असत्याचा विचार येणं हे सर्वात मोठं पापाचं लक्षण आहे. आपण नेहमी पाप पुण्याच्या गप्पा मारत असतो की नाही, की हे केलं की पाप होतं, ते केलं की पुण्य होतं, ते केलं की पापाची आपल्याला भरती होते, ते केलं की मग पुण्याचा संचय होतो. मला असं वाटतं की पुण्याचा संचय आणि पापाचा क्षय जो आहे, हा पुण्याईचा संचय आणि पापाचा क्षय हा आपल्या सर्वात चांगल्या विचारांच्यामध्ये कुठेतरी तो लपलेला असतो, सत्यामध्ये तो लपलेला असतो. सत्याची कास धरणं हेच पुण्याईचं लक्षण आहे आणि असत्याचा पाठलाग करणं आणि असत्याच्या मार्गानं जाणं हे खऱ्या अर्थानं पापाचं लक्षण आहे. म्हणून पाप पुण्याची समता जेव्हा होते, पुण्य आणि पाप समान होतं, तेव्हा खऱ्या अर्थानं माणसाचा जन्म आहे.
पुण्य आणि पापाची जेव्हा समता होते, समतोल होतो, अगदी तराजूसारखी अवस्था आहे. तराजू जसा धरतात, एका बाजूला पुण्य आहे, एका बाजूला पाप आहे, आणि तो जेव्हा काटा सरळ उभा राहतो तेव्हा खऱ्या अर्थानं माणसाचा जन्म होतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की माणसाला परमेश्वराने त्याच्या कर्मानं आणि कर्तृत्वानं सत्य सत्य शोधायला सांगितलं. जसं जसा तो सत्याचा शोध घेशील तसं तसं तुझं ते सत्याचं पारडं वर जाईल, सत्याचं पारडं जड होईल. आणि आपल्याला सत्याचं पारडं जड करायचं आहे, असत्याचं पारडं जड करायचं नाही. चांगल्या विचारांनी आपल्याला सत्याचं पारडं, हे सत्याची भूमिका आपल्याला घ्यायची आहे. म्हणून समर्थ असं म्हणाले की मना सर्वथा सत्य सांडू नको रे. सांडणं आणि हा त्यावेळचा शब्द आहे. आता सांडू शब्द आपण म्हणतो की नाही, त्या सांडू नको रे वगैरे, तर सांडणं हा जो शब्द आहे, सांडले फिटले समर्पण तयासीच होय, असं जे समर्थ म्हणतात की त्यावेळचा तो प्रघात आहे म्हणण्याचा, त्यावेळची ती पद्धत आहे बोलण्याची, सांडणं वगैरे. आणि म्हणून समर्थ म्हणाले <clears throat> मना सर्वथा <clears throat> मिथ्य मांडू नको रे. मिथ्य समोर मांडलं जातं, मिथ्याचं प्रदर्शन मांडलं जातं, आणि मिथ्याचं प्रदर्शन मांडत असताना मना सत्य ते सत्य वाचे वदावे. आपल्या वाणीवरती सत्याचा आविष्कार केव्हा होतो, सत्य केव्हा आपल्या जीवनामध्ये घडतं? म्हणून फार सुंदर प्रार्थना अशी करावी रामचंद्रांना, आपल्या गुरूंना, आपल्या सद्गुरूंना, समर्थांना, की ज्याच्या जीवनामध्ये रामसेवा आहे, ज्यांच्या जीवनामध्ये रामाचीच आम्हाला खऱ्या अर्थानं स्मरण करून देण्याची शक्ती आहे आणि ताकद आहे, अशाच ठिकाणी आम्हाला जन्म मिळू दे. अशा ठिकाणी आम्हाला जन्म मिळाला तर मग काय घडतं? ज्याचे वंशी कुलधर्म राम सेवा, त्याचे वंशी मज जन्म देगा देवा. वंशातच रामसेवा आहे, वंश परंपरेने चालत आलेली ही रामसेवा जी आहे, आणि ज्याच्याशी मला संवाद करायचा आहे, <clears throat> ज्याच्याशी मला बोलायचं आहे, ज्याच्याशी मला हितगुज करायचं आहे, ते कुणाशी मी हितगुज करावं? <clears throat> म्हणजे सत्य आणि असत्य जे आहे ते सत्य कुठे आहे? ज्याची वाणी रंगली रामनामी, त्यासी माझा संवाद घडो स्वामी. फार सुंदर सांगितलं या ठिकाणी. म्हणून समर्थ म्हणाले की मना सत्य ते सत्य वाचे वदावे. ज्याच्या संगतीत राहशील, ज्याच्या सहवासात राहशील, ज्याच्या बरोबर राहशील, त्याचेच गुणधर्म तुला लागतील. एक फार सुंदर छोटासा दृष्टांत आहे की संत जुनेद नावाचे एक संत होते.
आणि जुनेद नावाचे संत असे भ्रमंती करत असताना, फिरत असताना त्यांची भ्रमंती सतत चाललेली असायची. असेच फिरत फिरत चालले होते तर अंधार पडला, रात्र झाली आणि कुठेतरी थांबावं म्हणून संतांनी विचार केला संत जुनेदांनी की कुठे थांबावं. त्यांना एका ठिकाणी उजेड दिसला, झोपडी दिसली, एक घर दिसलं आणि तिथे थांबले. तिथे थांबल्यानंतर आतमध्ये गेले तर एक गृहस्थ आतमध्ये होते. त्यांनी त्यांचं संतांचं स्वागत केलं. या म्हणाले राहा, आणि संत आहेत म्हटल्यानंतर त्यांनी त्यांचं स्वागत केलं, राहिले. संतांनी पाहिलं की यांनी छान स्वागत केलं, हा माणूस कोण असेल, काय असेल, मनामध्ये त्यांच्या विचार आला. पण एकदम कसं विचारणार म्हणून दुसऱ्या दिवशी त्यांनी पण छान संतांचं पूजन केलं. संतांना सगळं जे हवं ते नको ते सगळी त्यांची छान विचारपूस केली. आणि मग हा जो होता गृहस्थ ज्यांनी या संतांचं स्वागत केलं होतं तो चोर होता. संध्याकाळी त्यांनी संतांना सांगितलं की म्हणाले आता तुम्ही इथे वास्तव्य करा, मी माझ्या कामाला जातो म्हणाले. आणि तो चोर होता, तो चोरी करायला जायचा. संत एकटेच घरामध्ये असायचे आणि हा रात्री परत यायचा. परत येताना तो रिकामा यायचा, काही त्याच्याबरोबर नसायचं. एक 2-3 दिवस संतांनी तिथे वास्तव्य केलं, खूप चांगला माणूस दिसतोय म्हणून बघितलं. पण एक दिवस त्यांनी विचारलं की तू रात्री बाहेर जातोस आणि रिकाम्या हातानं परत येतोस, काय म्हणाले, कुठे जातोस, काय करतोस? तो म्हणाला माझा खरा व्यवसाय चोरी करणं हा आहे. मी एका राजवाड्यामध्ये चोरी करण्याचा विचार करतोय, आतमध्ये भुयार काढतो आहे, पण मी काम करायला लागलो, काहीतरी माझ्या करायला लागलो की काहीतरी तिथले रक्षक येतात आणि माझं काम थांबतं, मी परत तसाच म्हणाले पाठीमागे येतो. माझा असा विचार आहे की त्या राजवाड्यातला सगळा गल्लाच आपल्याला पळवून आणायचा आहे. म्हणून म्हणाला मी असा विचार करतो पण जातो आणि परत येतो. संतांना आश्चर्य वाटलं की हा माणूस इतक्या सत्यपणानं, इतक्या खरेपणानं मला हे सांगतो आहे. संतांना विशेष त्याचा आनंद झाला आणि मग त्यांनी असं त्याला सांगितलं की खरंच तू जे करतो आहेस ना ते सत्य सांगून करतो आहेस. याचा अर्थ सत्य सांगून चोरी करणं चांगलं आहे असं नाही, पण चोरांनी सुद्धा सत्यानं सांगावं आणि सत्य आपल्या मनाशी ठेवून त्यांनी संतांशी बोलावं. संतांनी याच्यातून सर्वांना उपदेश केला की असं सत्य बोलावं, असं सत्य सांगावं आणि या सत्यामध्येच खऱ्या अर्थानं भगवंताची शक्ती सामावलेली असते. म्हणून समर्थ म्हणतात मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. तुला ते मिथ्य सोडता आलं पाहिजे. आणि मग का सोडता आलं पाहिजे, कशासाठी सोडायचं आहे, काय दुःख तुला भोगावी लागतात, त्याचं चिंतन समर्थ आपल्याला पुढे त्याचं सांगणार आहेत आणि ते आपल्याला श्रवण करायचं आहे.